नमस्कार, मी Dr Seema Govande आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मागच्या भागामध्ये मी आपल्याला हे सांगितलं होतं की आपल्या मुलांना लहान वयापासूनच मनाची स्वच्छता करायची सवय लावा, त्यांना मदत करा, शिकवा. तर आता काहींना प्रश्न पडला असेल की ही सवय लावायची कशी, किंवा काहींना असं वाटत असेल की हे काय नवीनच फॅड, हे आमच्या वेळेला असलं काही नव्हतं. तर आता ह्यामध्ये आपण प्रामुख्याने दोन गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे की पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती की ज्यामुळे घरामध्ये खूप माणसं होती, सतत विचारांची देवाणघेवाण व्हायची. आता एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये सगळे खूप सुखात होते, अजिबात भांडणं व्हायची नाही किंवा अगदी छान गुडीगुडी होतं, असं होतं का? तर मुळीच नाही. तेव्हासुद्धा मतभेद होते, भांडणं होती, सगळं होतं, परंतु तिथे विचारांची देवाणघेवाण होती, भावना व्यक्त होत होत्या. परंतु आता विभक्त कुटुंब पद्धतीमुळे काय झालेलं आहे की नवरा बायको आणि एक मूल, आणि त्यातनं जर नवरा बायको दोघंही नोकरीवाले असतील तर ते मूल फारच एकलकोंड होतं. आता ह्या मुलाने आपल्या भावना व्यक्त करायच्या जरी ठरवल्या तरी त्या कोणाकडे आणि कधी करायच्या हा एक खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. तर यामुळे काय होतं की सध्या मुलं फारच एकलकोंडी होत आहे. यामध्ये आपण आता मी समजू शकते की काही जणांना परिस्थितीमुळे दोन्ही नवरा बायको दोघांनाही काम करावं लागतंय, कारण आपल्या मुलांचं भविष्य आहे. काहींना होम लोन्स असतील, एज्युकेशनल लोन्स असतील, खूप जबाबदाऱ्या असतात आणि त्यामुळे त्यांना दोघांनाही कमवणं आज गरजेचं झालेलं आहे. तर त्या केसमध्ये आपल्या मुलांना आपला 24 तास सहवास हवा असं मुळीच नाही. तर आपला जो काही वेळ आपण त्या मुलांना देऊ तो क्वालिटी टाईम त्या मुलांना आपल्याला देता आला पाहिजे. मग आता ह्याच्यामध्ये कसं करता येऊ शकेल, तर अख्ख्या दिवसभरामध्ये सकाळी जेव्हा ते मूल उठतं त्या वेळेला त्याला थोडासा वेळ 5 मिनटं का होईना अंजारा गोंजारा, आणि त्याच्यानंतर मग दिवसभर तुमचं जे काही रुटीन आहे ते फॉलो करा. त्याच्यानंतर रात्री झोपताना त्याला कुशीत घ्या, त्याला एखादी छान गोष्ट सांगा. ह्यामुळे या छोट्या छोट्या ॲक्ट्समुळे त्या मुलांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये खूप फरक पडतो. पुढच्या भागांमध्ये पर्सनॅलिटी डेव्हलप होताना या छोट्या छोट्या गोष्टींचा कसा इम्पॅक्ट होतो हे मी सांगणारच आहे. तसंच <coughs> आपल्या मुलांना आठवड्यातनं एकदा बागेमध्ये घेऊन जा, टेकडीवरती घेऊन जा, त्यांच्याबरोबर तुम्ही रोज 1 तास व्यायाम करा. त्यांना तुम्ही जर लवकर उठत असाल त्यांनाही लवकर उठायची सवय लावा किंवा त्यांना कोणत्या ना कोणत्या पद्धतीने तुम्ही जे काही कामं करतात त्याच्यात त्यांना इन्व्हॉल्व करून घ्या की जेणेकरून त्या मुलांना तुमचा क्वालिटी टाईम मिळेल. दुसरं महत्त्वाचा जो फॅक्टर आहे तो म्हणजे मोबाईल. हल्ली म्हणजे एस्पेशली हा फरक अगदी प्रकर्षाने कधी जाणवला तर कोविडनंतर. कारण कोविडच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपली इच्छा असो वा नसो आपल्याला आपल्या मुलांना हे सगळे गॅजेट्स अगदी हातात द्यावे लागले. का? तर शाळेसाठी, अभ्यासासाठी. पण त्याचं पर्यवसन नकळत ॲडिक्शनकडे कसं होत चाललंय हे आपल्याला आपल्या डोळ्यादेखत दिसत असूनही त्या काळामध्ये आपण ते रोखू शकत नव्हतो. तर ह्यामुळे काय होतं की मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याच्यामध्ये खूप ऊर्जा असते, प्रचंड ऊर्जेचा स्रोत असतो. लहान बाळं जर तुम्ही कधी बघितले असेल सतत हालचाल करत असतं, हात पाय हलवत असतं. कारण या ॲक्टिव्हिटीमध्ये, या हालचालीमधून त्यांची एक तर वाढ पण होत असते आणि त्यांच्या आत जी ऊर्जा आहे ती चॅनलाइज होत असते आणि त्यातनं त्यांची वाढ होत असते. जेव्हा मुलं सतत मोबाईलवरती असतात किंवा सतत TV म्हणजे कुठच्याही स्क्रीनवरती असतात तेव्हा काय होतं, ती इतकी त्या स्क्रीनवरती लॉक झालेली असतात आणि त्यामुळे मोबाईल बघून त्यांच्या आतली जी एनर्जी आहे ती चॅनलाइज होत नाही. इनफॅक्ट मोबाईलवर किंवा TVवरती ज्या पद्धतीचं त्यांना एक फीडबॅक मिळत असतो, संस्कार नकळत होत असतात, त्यातनं त्यांचे मनातली जी काही ऊर्जा आहे ती वेगळ्याच डायरेक्शनला जाऊ शकते. तर ह्या दोन मुख्य फॅक्टर्समुळे आजकाल मुलांमधल्या ज्या काही भावना आहेत त्या चॅनलाइज होण्याला प्रॉब्लेम निर्माण होतोय असं मला फार अगदी प्रकर्षाने जाणवतं. मोठ्या माणसांचे जेव्हा मी सेशन्स घेते तर तेव्हा हे अगदी प्रकर्षाने जाणवलं की आत्ता ते जे काही प्रॉब्लेम्स फेस करतायत त्याचं मूळ ओरिजिन हे त्यांच्या चाइल्डहूडमध्ये सापडतं. बऱ्याचदा चाइल्डहूड ट्रॉमा असतो किंवा एखादं निग्लेक्टेड फिलिंग असतं किंवा काही अनरिझॉल्ड इमोशन्स असतात की जे त्यांना लहानपणी जाणवलेले असतात, परंतु त्या वयामध्ये ह्याच्यावर काम कसं करावं हे त्यांना माहीत नसतं आणि ते दडपून टाकल्यामुळे मोठेपणी वेगळ्या कुठच्या तरी आजाराच्या स्वरूपात ते बाहेर पडतं.
आता ह्या सगळ्या गोष्टींवर काम करताना मला हे फार प्रकर्षाने जाणवलं की हे छोटे छोटे जे काही इश्यूज असतात की त्या वयामध्ये बऱ्याचदा आपण बघितलं तर ते खरं तर खूप मोठे प्रॉब्लेम्स नसतात, पण त्या मुलाला ते फार मोठे जाणवत असतात की अरे ही माझी मैत्रीण माझ्याशी बोलत नाही, किंवा हा माझा मित्र मला फार डॉमिनेट करतो, किंवा ही सगळी मुलं सगळ्यांच्या समोर मला चिडवतात. आता एक तटस्थ व्यक्ती म्हणून आपण जर का बघितलं तर असं वाटतं ठीक आहे रे, सोडून दे, एवढं काय, आपण त्याला ते इग्नोर करायला लावतो. परंतु त्या मुलाच्या भूमिकेत जाऊन जर का आपण बघितलं तर त्याच्यासाठी रोज जर का ह्या गोष्टी होत असतील तर थेंबे थेंबे तळे साचे असं करून ती गोष्ट खूप मोठी होऊ शकते. त्यामुळे लहानपणीच आपल्याला त्याच्या त्या भावना ओळखून त्याच्यावर काम करणं हे खूप गरजेचं आहे. तर झाड जेव्हा लहान कोवळं असतं तेव्हा आपण हवं तसं त्याला दिशा देऊ शकतो, वळवू शकतो. परंतु एकदा का मोठं खोड झालं की ते आपल्याला वळवता येत नाही. म्हणूनच लहान वयामध्येच आपल्याला त्यांच्या भावनांमधले चढ उतार हे जर का लक्षात येत असतील तर वेळीच त्याच्यावर काम होणं खूप गरजेचं आहे. आता आपली जी काही पर्सनॅलिटी डेव्हलप होत असते त्याच्यामध्ये दोन फॅक्टर्स खूप महत्त्वाचे आहेत. एक आहे ते नेचर आणि दुसरं आहे ते नर्चर. सायकॉलॉजीमध्ये नेचर वर्सेस नर्चर ह्याच्यावरती खूप सतत उहापोह किंवा चर्चा होत असते. तर <coughs> नेचर म्हणजे काय की आपल्याला आपल्या आईवडिलांकडनं जे काही जीन्स मिळतात त्यातनं आपलं हे भौतिक शरीर तयार होतं. तसंच आपलं बेसिक स्वभाव हा सुद्धा ह्या जेनेटिक ट्रान्समिशनमधून ज्या पद्धतीचा पॅटर्न तयार झाला आहे त्याच्यातनं आपला बेसिक कोर नेचर हे सुद्धा तयार होतं. तर ह्याला आपण नेचर म्हणतो की जे जन्मतः आपल्याबरोबर आहे, आपलं शरीर आणि आपला स्वभाव. तर नर्चर म्हणजे काय की आपण जन्माला आल्यानंतर पुढचा जो आपला प्रवास आहे की त्याच्यामध्ये आपल्यावरती जे काही संस्कार केले जातात, आपल्याला जे काही वळण लावलं जातं त्याला आपण नर्चर असं म्हणतो. तर आपल्या ओव्हरऑल पर्सनॅलिटीमध्ये नेचर आणि नर्चर या दोघांचाही तितकाच रोल आहे. आपण म्हणतो की स्वभावाला औषध नाही, परंतु माझं असं म्हणणं आहे की आपण जे कोणी प्रेग्नन्सी प्लॅन करतायत त्यांना तर आधीपासूनच त्यांनी त्याच्यावर काम केलं तर बेसिक बाळाचं नेचर डेव्हलप होण्यापासून ते उपयोगी आणू शकतात. परंतु ज्यांचं आता मूल जन्माला आलेलं आहे ते नर्चर म्हणजे संस्कार ह्याच्यावर फोकस करून त्या मुलाला व्यवस्थित पद्धतीने गाईड नक्कीच करू शकतात. तसंच होमिओपॅथी आणि पुष्पौषधी याच्यामध्ये आपल्या स्वभावासाठी खूप सुंदर औषध आहे की त्याचा नक्कीच छान उपयोग होतो. तेव्हा आपण आता पुढच्या भागामध्ये नेचर आणि नर्चर हे थोडं अजून डिटेलमध्ये बघूया. परंतु त्याआधी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या लहानपणापासून आपण गोष्ट ऐकली दोन पोपटांची. एक पारधी असतो की जो जंगलातनं दोन पोपट विकत आणतो आणि विकायला ठेवलेले असतात. एक पोपट जो असतो तो एक घनपाठी ब्राह्मण विकत घेतो आणि दुसरा पोपट जो असतो तो एक दरोडेखोर विकत घेतो. हा जो पारधी असतो काही दिवसांनंतर जेव्हा तिकडनं जात असतो तेव्हा जेव्हा तो त्या दरोडेखोराच्या घरावरनं जात असतो तो डोकावतो की अरे आपण जो पकडलेला पोपट होता त्याचं आता काय झालंय बघावं बरं. जसा तो आत जायला प्रयत्न करतो तशी लगेचच तो पोपट जोर जोराने शिव्या द्यायला सुरू करतो की अरे कोण आला रे, हाकलून देऊ का तुला वगैरे अशा भाषेत बोलायला लागतो. हा पटकन बाहेर येतो. तेच पुढे जात असताना त्या घनपाठी ब्राह्मणाच्या जेव्हा तो घरी जातो तेव्हा तिथे त्याला दिसतं की तो पोपट वेगवेगळ्या पद्धतीचे मंत्रोच्चारण करतोय. हा जसा जातो तसा म्हणतो या बसा, पाणी देऊ का. तर ज्या पद्धतीने तुमच्यावरती सतत तुम्ही ज्या गोष्टी ऐकता, संस्कार होत असतात, त्यातनं तुमचं नेचर हे तयार होऊ शकतं. त्यामुळे आपण पुढच्या भागात जाणून घेऊया अजून डिटेलमध्ये की नेचर आणि नर्चर यासाठी आपल्याला काय करता येऊ शकेल. धन्यवाद.